नमस्कार मी अजित कुलकर्णी प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर आज मोदी सरकारने जी फ्री ऑफ कॉस्ट धान्य जे आहे राशनाचं ते जनसामान्यांना त्या पद्धतीने मिळत नाही ते धान्य सगळे हे काही माफी असतील हे काळा बाजारात घेऊन जातात काळ्या बाजारात घेऊन जाऊन असे दोन चार ठिकाणी त्यांच्या मिल आहेत एक चिंचोळे एम आय डी सी येथील मैनू शेख नावाची वसीम नावाची राईस मिल आहे तिथून कर्नाटक असेल सोलापूर जिल्हा असेल शहर असल लहान मुलं असतील त्यांना तांदूळ दिलं जातं ते जे तांदूळ आहे लहान मुलांच्या जनसामान्यांच्या तोंडातून राशन माफिया गिळंकृत करतात पालकमंत्र्यांनी परवा वाळू माफियांना एन पी डी अंतर्गत कारवाई केली तशी या राशन माफियांना एन पी डी अंतर्गत कारवाई करावी असं सुद्धा निवेदन पालकमंत्र्यांना मी देणार आहे आज जिल्हा प्रशासनाला जिल्हा कलेक्टर साहेबांना आज निवेदन देण्यात आलं राशन माफिया जे जे आहेत दोन नंबरचे धंदे जे जे करत आहेत काळ्या बाजारात जे काही धान्य जातं ते काही जे काही धान्य आहे ते सर्वस्वी हे राशनमाफिया गिळंकृत करून त्याचा गोरखधंदा यांनी चालवलेला आहे काल मी आदरणीय आपले पोलीस आयुक्त साहेब यांनासुद्धा संबंधित व्हिडिओ पाठवले दोन गाड्या जे आहेत जेलरोड पोलीस स्टेशनमध्ये पकडलेले होते त्याच्यामध्ये म्हणजे शासनाचे शिक्के असलेले असे बारदाने आहेत तरीसुद्धा संबंधित एफ ओ असतील किंवा त्यांचे जे काही झोन अधिकारी असतील ते गाड्या सोडून देण्यात आल्या अजून एक गाडी तिथं तशीच जेलरोड पोलीस स्टेशनमध्ये आहे तर त्यांनी संबंधित राशनचा जो काही असेल हा जो हे घेऊन नमुना घेऊन प्रयोगशाळेत पाठवणं गरजेचं असताना इथंच राशन माफियाकडून पैसे घेऊन एफ ओ संबंधित त्यांचे अधिकारी असतील हे जे काही राशनच्या गाड्या आहेत सर्रासपणे सोडून देत आहेत त्याच्यामुळं राशन माफिया हे बोकाळलेले आहेत फार मोठा गोरखधंदा चालू आहे करोडो रुपयांचा भ्रष्टाचार आहे तर यापुढचं आंदोलन एफ या डी ओ साहेबांना संबंधित जे काही जिल्हा पुरवठा अधिकारी असतील शहर पुरवठा अधिकारी असतील या यांच्या तोंडाला न कळत काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही हा प्रहारचा तुम्हाला या माध्यमातून मी इशारा देतो आहे आणि गुलबर्ग्यावरून जे काही राशन इथं सोलापूर शहरात असेल जिल्ह्यात येतं हे पॉलिश करून चिंचोळी येथे एम आय डी सी व वसीम नावाची जी राईस मिल आहे तिथं हे जे काही पॉलिश करतात पॉलिश करत नाहीत हे सोनं पॉलिश करून जे काही लोकांना लुटतात तसं हे राशनचा धंदा जे काही गहू तांदूळ पॉलिश करून हे लोकांना लुटत आहेत जनसामान्यांच्या तोंडातला घास लहान मुलांच्या तोंडातला घास हा सगळं हे सगळं राशन माफिया आहे गिळंकृत करत आहेत याचा पर्दाफाश केलेला आहे दोन तीन व्हिडिओ सुद्धा माझ्या ह्याच्यामध्ये माझ्याकडे आहेत व्हिडिओ सुद्धा एफ ओ साहेबांना असतील कलेक्टर साहेब असतील पोलीस प्रशासनाला पाठवलेले आहेत चार पाच दिवसाच्या आत कारवाई नाही झाली तर एफ ओला आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही हे या माध्यमातून सांगू इच्छितो धन्यवाद आहे प्रक्टे करून जे जा, रिक्षामधनं जाते कुठेतरी अधिकाऱ्यांनी यांचे लागे दूर आहे शंभर टक्के अधिकाऱ्यांनी यांची लागेन बगेबंद असणं शक्य नाही शंभर टक्के आहेत कारण जेणेकरून मला सांगा जर आज एखादी साधी चोरी जरी गेलं तर पोलीस प्रशासन लगेच पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करतं पण संबंधित राशन माफिया पोलीस प्रशासन ह्याच्यामध्ये काय करतं की बाबा संबंधित एफ ओ असतील किंवा ते जे जे अधिकारी असतील झोन अधिकारी त्यांना बोलवतं ते झोन अधिकारी काय करतात माझं धान्य नाही आहे हे राशनचं धान्य नाही आहे हे शासनाचं नाही आहे शासना म्हणून असा रिपोर्ट देतात मग पोलीस प्रशासन नाही होतो मग ती गाडी सोडल्याशिवाय पोलीस प्रशासन राहत नाही तर याच्यामध्ये हे एफ असतील महसूलचे काही अधिकारी असतील त्यांचे झोन अधिकारी असतील हे सगळे यामध्ये सामील आहेत